नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V news Marathi. Ahmadpur. Ahmadpur तालुक्यातील किनगाव पासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनवणेवाडी येथील जिल्हा परिषद शाळा जुनी झाल्यामुळे सोळा ऑगस्टच्या मध्यरात्री शाळेवरील छत कोसळून जमीनदोस्त झाली आहे. शाळा रात्रीचे रिमझिम पाऊस सुरू असताना दहा ते अकराच्या दरम्यान कोसळल्यामुळे जीवितहानी झाली नाही. तसेच अधिक माहिती अशी की सोनवणेवाडी येथील जिल्हा परिषद प्रशाला जवळपास पन्नास ते साठ वर्षापूर्वीची जुनी आहे. या पन्नास ते साठ वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक वेळेस शाळा दुरुस्तीचे पडझडीचे काम झाले. मात्र गेल्या काही महिन्यापूर्वीच या शाळेचे पडझडीचे काम झाले होते. हे काम झाले असताना शाळेवरील छत कोसळून पडणे म्हणजे हे खूप मोठे दुर्दैवी घटनेचे संकट होते असे म्हणले तरी हरकत नाही. जर ही घटना जिल्हा परिषद प्रशाळा सोनवणेवाडी येथील सकाळी जर शाळा सुरू असताना झाली असती तर खूप मोठी दुर्घटना घडली असती असे स्पष्ट दिसत आहे. अनेकांचे म्हणणे असे आहे की ग्रामपंचायत कार्यालय, केंद्रीय शाळा व अहमदपूर येथील शिक्षणाधिकारी कार्यालय यांना या शाळेच्या दुरुस्तीबाबत कळवले असताना देखील संबंधितांनी या शाळेकडे दुर्लक्ष केले आहे असे म्हटले तरी काय हरकत नाही असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. काही महिन्यापूर्वीच ही जिल्हा परिषद शाळा दुरुस्त केली होती. या, या शाळेच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च पण केले होते असे तेथील गावकऱ्यांचे म्हणणे आहे. पण हा खर्च कशावर झाला हे अद्याप लक्षात येईना. कारण महत्त्वाचे म्हणजे शाळा दुरुस्तीची काम म्हणजे शाळेवरील छत, शाळेच्या खोलीमधील निर्जीव झालेल्या भिंती या गोष्टी दुरुस्तीसाठी महत्त्वाच्या ठरतात. साईडची भिंत, विद्यार्थी ज्या खोलीमध्ये बसतात त्या खोलीवरील छत हा महत्त्वाचा असताना काही दिवसापूर्वी या शाळेला निधी आलेला हा कशावरून कुठे खर्च केला असे जनता विचारत आहे. यात जिल्हा परिषद शिक्षण समिती अध्यक्ष यांनी या शाळेकडे लक्ष दिले असते तर छत पडण्या अगोदरच वरिष्ठांना कळून ही शाळा दुरुस्तीसाठी आली आहे, केव्हाही पडून काही दुर्घटना घडू शकते असे कळवले का नाही की हे पण लक्षात येत नाही. जर कळवले असेल तर या शिक्षण कार्यालय व ग्रामपंचायत जबाबदार आहे असे बोलले तर काही वाईट ठरणार नाही. कारण ही घटना घडली ते रात्री घडली म्हणून काही जीवितहानी झाली नाही. अन्यथा शाळा भरली असताना घटना जर घडली असती तर काय झाले असते याचा विचार मनात अनेक प्रश्न विचारत येत आहेत. S S India T V news Marathi, Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.